नमस्कार मित्रांनो, माझं नाव गायत्री हनुमंत म्हणून Learn with Gayatri तुमचं स्वागत आहे. बऱ्याचशा दहावीच्या मुलांना सब्जेक्ट्स काय घ्यायचे हे कळत नाही, तर काही काही मुलं आर्ट्सही घेतात, तर त्याच आर्ट्समध्ये काय करावे पुढे हे कळत नाही, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. चला तर, अर्थशास्त्राचे शैक्षणिक महत्त्व. अर्थशास्त्र म्हणजे काय? Economics. Economics म्हणजे पैशांचा व्यवहार. Scope of economics in studies in education. कला शाखेच्या चष्म्यातून. इलेवन्थ ट्वेल्थ झाल्यानंतर डी एड करू शकतो. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर B Ed, M Ed, research, P G D F, P G D B F, P G D F T, D T L, L L B करू शकतो. पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये हे करिअर आहेत: agriculture economics, industrial economics, labour economics, managerial economics, taxation, public finance, international economics, banking and finance, demography, statistical and mathematical economics, econometrics, planning and planning and development, cooperation sections, सहकार क्षेत्र. याच्यानंतर आपण नेट सेट ह्या परीक्षाही देऊ शकतो, पी एच डी करू शकतो. सामान्य प्रशासन म्हणजे in Indian Economics Service, R B I, various positions, other banks. त्याच्यानंतर आपण M P S C, U P S C, S S B या अदर एक्झाम्स गव्हर्नमेंटच्या पासही होऊ शकतो. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा व आपल्या दहावी मित्रांकडे हा पोहोचवा. धन्यवाद.